बातमी महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या अहमदनगरमधली. एकोणीसशे शहाण्णव पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला होता. त्यानंतर मात्र इथे भाजपनं बस्तान बसवलं. त्यांचा सर्वात मोठा स्पर्धक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहिलेला आहे. अजितदादा महायुतीमध्ये आल्यानंतर खासदार सुजय विखेंसाठी पुन्हा एकदा खासदार होणं सोपं जाईल असं मानलं जात होतं, पण अचानकपणे दादांचे जवळचे समजले जाणारे आमदार nilesh lanke राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेले आणि त्यांना सुजय विखेंविरोधात तिकीटही मिळालं. लंकेंची कार्यशैली बघता भाजपनं हे आव्हान गंभीरपणे घेतलं. रोज एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि अशातच काँग्रेस नेते आणि विखेंचे कट्टर विरोधक Balasaheb thorat यांनी नगरमधील लढत श्रीमंत विरुद्ध गरीब असल्याची प्रतिक्रिया दिली. त्यावर सुजय विखे यांनी आता उत्तर दिलं. त्यात लंकेंच्या शिक्षणावरून कटाक्ष करण्यात आलेले आहेत. त्याला निलेश लंकेंनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. हा सगळा प्रकार नेमका काय आहे ते आपण या भागात पाहणार आहोत.
जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.
गरिबाची टिंगल करणे हा साहजिक त्यांच्यातला ज्या प्रतिष्ठे ज्या पैशाची जे मस्ती तेच बोलून दाखवते. नाही टिंगल आहे, गरिबांची टिंगल आहे. एका बाजूने सांगायचं की जे सक्षम आहे त्यांनी तर राजकारण करायचं, दुसऱ्या बाजूने सांगायचं का निलेश लंकेला इंग्लिश इंग्लिश बोलता येत नाही. मी एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलो, त्याच्यामुळे मी इंग्लिश मिडियम शाळेत शिक्षण घेऊ शकत नव्हतो. मी मराठी मिडियम शाळेत शिक्षण घेतलं, जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षण घेतलं. त्यामुळं फक्त पुढल्या उमेदवाराची टिंगल करायची एवढंच आहे. माझं म्हणणं आहे, तुम्ही व्यक्तिगत टिपाटिपणी करण्यापेक्षा तुम्ही पाच वर्ष काय केलं हे जनतेला दाखवा ना.
फक्त अहमदनगरमध्येच नव्हे तर काही दिवसांपूर्वीच पुण्यातही उमेदवार आणि शिक्षण यावरून आरोप झाल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं. इथे महाविकास आघाडीकडून आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या विरोधामध्ये पुण्यात आठवी पास उमेदवार हवाय का असे पोस्टर्स व्हायरल करण्यात आले. शहरामध्ये तर काही ठिकाणी असे पोस्टर्स झळकले सुद्धा. त्यावर रवींद्र धंगेकरांनीही जशास तसं उत्तर दिलं. मात्र पुणे असो की अहमदनगर, निवडणुकांच्या प्रचारामध्ये उमेदवारांचं शिक्षण येणं आणि त्यावरून आरोप प्रत्यारोप होणं यावर मतदार नेमकी काय भूमिका घेतील हे तर चार जूनलाच कळेल. असो, याच विषयावरती होता आपला आजचा दुसरा प्रश्न. तो पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत आपल्या पोल सेंटरला. तर ZERO HOUR मध्ये आज दुसरा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारलेला होता, तुमच्या लोकप्रतिनिधीला शिक्षणाची अट असावी का? दोन पर्याय आहेत, होय आणि नाही.
याच प्रश्नावरच्या प्रतिक्रिया तर आपण पाहणार आहोतच, मात्र त्याआधी आणखी एक इंटरेस्टिंग अपडेट आहे बरं का. निलेश लंकेविरुद्ध सुजय विखे यांच्यातली लढत फक्त शिक्षणावरूनच नाही तर आणखी एका मुद्द्यावरून गाजताना दिसतीये. मुद्दा आहे तो म्हणजे श्रीमंत विरुद्ध गरीब असा, आणि तो कसा आहे पाहूयात.
लढाईच अशी अशी वेगळी आहे, श्रीमंती विरुद्ध गरिबाची लढाई ही आहे आणि ते फार यशस्वी रीतीनं नक्कीच पार पाडतील आणि लंकेजी विजयी होतील याची खात्री मला आहे.
आर्थिक दृष्टिकोनातून समृद्ध माणूस असणं हे काही पाप नाही आणि आर्थिक दृष्टिकोनातून समृद्ध माणूसच समाजाचा विकास करू शकतो हे या पाच वर्षामध्ये अहिल्यानगरच्या जनतेने डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मला या व्यतिरिक्त या सगळ्या मुद्द्यांवर काय बोलूशी वाटत नाही.
बरं, राज्यामधील आरक्षणाची परिस्थिती पाहता मराठा ओबीसी धनगर समाज सध्या प्रचंड आक्रमक आहे आणि या समाजांना शांत करायचं असेल तर या समाजाचे प्रतिनिधी लोकसभेवर पाठवायला हवेत असा प्लॅन महायुतीच्या वतीनं करण्यात आला होता आणि हा प्लॅन आता इम्प्लिमेंट झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर महायुतीमध्ये माधव पॅटर्न अर्थात माळी, धनगर आणि वंजारी या समाजाच्या नेत्यांची वर्णी लोकसभेच्या उमेदवारीसाठी लागलेली आहे. धनगर समाजाचे नेते म्हणून महादेव जानकर परिचित असून ते परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. तर वंजारी समाजाच्या नेतृत्व असणाऱ्या पंकजा मुंडे या बीडमधून लोकसभेच्या रिंगणात आहेत. तर माळी समाजाचा राज्यातील नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते छगन भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या रिंगणात असल्याची माहिती समोर आलेली आहे. बरं, एकंदरीतच माळी, धनगर, वंजारी हा पॅटर्न राबवत महायुतीनं आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात सरकारवर सातत्यानं होणारी टीका रोखण्याचा प्रयत्न केल्याचं देखील पाहायला मिळतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर शरद पवारांशी चर्चेनंतर वसंत मोरेंनी वंचितची उमेदवारी मिळवून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. काल रात्री वंचित बहुजन आघाडीनं आपल्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. त्यात वसंत मोरेंचं नाव पाहून सर्वांच्याच भुवया उंचावल्या. महायुतीकडून मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर आणि वंचितच्या वसंत मोरेंमुळे पुण्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वसंत मोरेंनी प्रचाराला सुरुवातही केली आहे. आजवरचं माझं काम पाहून पुणेकर पाठीशी उभे राहतील असा विश्वास वसंत मोरेंनी बोलून दाखवलाय.
ठाकरे पक्षामध्ये इन्कमिंग सुरू असतानाच आज पुन्हा एकदा शिवसेनेकडून मोठा इशारा शिवसेना उबाठाला देण्यात आलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उरलेल्या आमदारांपैकी आठ आमदार संपर्कात असल्याचा दावा उदय सामंतांनी केला. त्यांच्या या दाव्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मात्र काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
हेमंत गोडसे हे आमच्या संपर्कात असा दावा ठाकरे गटाकडून केला जात आहे. त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे नाराज.
त्यांच्या उरलेल्या आमदारांपैकी आठ आमदार माझ्या संपर्कात आहेत. आमदार जे उरलेले आहेत उबाठामधले, त्यातले आठ आमदार माझ्या संपर्कात आहेत. शिंदेसाहेबांचं नंतर माझ्या संपर्कात आहेत. मी शिंदेसाहेबांची भेट घालून देणार. त्याच्यावर त्यांना क्लॅरिफिकेशन विचारा ना. आठ आमदार मोजून नावं पण पाहिजे सांगतो.
केव्हा सर, प्लीज नावं केव्हा घालून देणार आहे? त्यांची नावं यादी.
प्रवेशाच्या वेळी नावं.
उदय सामंत यांनी असं सांगितलं, आठ आमदार आहेत ते आमच्या संपर्कात आहेत.
संपर्कात आहेत.
नाही नाही ते ते आकडा चुकला आहे. ऐंशी आमदार असतील, ऐंशी आमदार असतील बरं का. आपल्या घरात आपल्या भावाकडे आधी पहा म्हणावं.
साताऱ्यामध्ये शरद पवार मोठा डाव टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. श्रीनिवास पाटलांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे आणि त्यामुळे भाजपच्या छत्रपती उदयनराजेंविरोधात तगडा उमेदवार म्हणून काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या नावाला पसंती मिळतेय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव पृथ्वीराज चव्हाणांपुढे ठेवल्याची माहिती मिळतेय. पण पृथ्वीराज बाबा हे काँग्रेसच्या तिकिटावरच लढण्यावरती ठाम आहेत. पृथ्वीराज चव्हाण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यास भाजपसमोर तगडं आव्हान असेल. स्वच्छ प्रतिमा आणि प्रदीर्घ राजकीय अनुभव असल्यानं पृथ्वीराज चव्हाण सातारसाठी हुकुमी एक्का ठरू शकतात आणि त्यामुळे साताऱ्याबाबत शरद पवार काय भूमिका घेतात याची प्रत्येकालाच उत्सुकता असणार आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक नाराजांचं पक्षांतर सुरू आहे आणि अशातच एकेकाळी भाजपमध्ये राहिलेले नंतर शरद पवारांसोबत गेलेले एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा भाजपमध्ये परतणार असल्याची चर्चा सुरू होती. निमित्त होतं खडसेंची दिल्लीवारी आणि आज भाजप घरवापसीच्या चर्चेवर खडसेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही. म्हणजे असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो. जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल तर मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल.
अशा काही हालचाली सुरू आहेत का? कारण तुम्ही दिल्लीत गेला आणि ते खास तेवढ्यासाठीच गेला असंही सांगितलं.
मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी गेलो नव्हतो. दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो. पुढची तारीख मला त्यांनी पंचवीस एप्रिल दिली काल. मी त्यासाठी गेलो होतो.
बरं, आणि आता आपण वळणार आहोत लोकप्रतिनिधींच्या प्रश्नाकडे. त्या प्रश्नावरील तुमच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आपण जातो आहोत आपल्या मीडिया सेंटरकडे. तर आज ZERO HOUR मध्ये आम्ही दुसरा प्रश्न विचारलेला होता, तुमच्या लोकप्रतिनिधीला शिक्षणाची अट असावी का? होय आणि नाही हे दोन पर्याय तुमच्याकडे होते. तुम्ही कशा प्रकारे व्यक्त झालेला आहात त्यावर एक नजर टाकूयात. सुरुवातीला एक्सवरती कृष्णा दळवी म्हणतात, लोकप्रतिनिधीला शिक्षणाची अट असलीच पाहिजे. त्यानंतर हेमंत मुळे म्हणतात, यूट्यूबवर शिक्षणापेक्षा नीतिमत्ता चांगली पाहिजे. प्रणाली वैरकर म्हणतात, नोकरी धंद्यामध्ये शिक्षण हवं, मग देश राज्य चालवणारेही उच्च शिक्षित हवे तरच देशाचा विकास होईल. विष्णू वाघ म्हणतात, लोकप्रतिनिधी पदवीधरच पाहिजे. राम सिसोडे म्हणतात, गरिबीमुळे एखादा उमेदवार शिकू शकला नसेल पण त्यात नेत्यांचे गुण असतील तर शिक्षण कशासाठी हवं, तसंही अडाणीच चांगले राजकारण करतात. अनुजा बाळ म्हणतात, निदान पदवीधर असावा, आपल्या मतदारसंघाची पूर्ण माहिती असावी, तिथले प्रश्न सोडवण्याची क्षमता असावी. मोहन माने म्हणतात, नक्कीच शिक्षणामुळे उत्तम नेतृत्व तयार होतं. फेसबुकवरती विलास पावडे म्हणतात, गोरगरीब जनतेची जाणीव ठेवणारा नेता असावा, शिक्षणाची काही गरज नाही. त्यानंतर उत्कर्ष शिरोडकर म्हणतात, सरपंच पदापासून खासदारापर्यंत उमेदवार कमीत कमी पदवीधर तरी असावा. विशाल पाटील म्हणतात, हो नक्की असायला पाहिजे. इंस्टाग्रामवरती गौरी म्हणतात, शिपायाच्या नोकरीसाठी सुद्धा शिक्षण बघतात, तर मग खासदार आमदार उच्च शिक्षित का नको? तर तुम्ही विचारलेल्या दुसऱ्या प्रश्नावरती तुम्ही दिलेला कौल पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत आपल्या पोल सेंटरकडे. तर तुमच्या लोकप्रतिनिधीला शिक्षणाची अट असावी का? आपल्याला यूट्यूबवरती जी मतं प्राप्त झाली आहेत सतरा हजार एकूण मतं आहेत. होय म्हणतात एकोणनव्वद टक्के आणि नाही म्हणतात अकरा टक्के. त्यानंतर इंस्टाग्रामवरती एकूण मतं प्राप्त झाली पाच हजार, त्यापैकी होय म्हणणाऱ्यांची टक्केवारी आहे एक्क्याण्णव टक्के, नाही म्हणतायत केवळ नऊ टक्के. त्यानंतर फेसबुकवरती एकूण मतं प्राप्त झालेली आहेत दोन हजार, होय म्हणतायत सत्याऐंशी टक्के, नाही म्हणणाऱ्यांची टक्केवारी आहे तेरा टक्के. तर एक्सवरती ज्यावेळेला तुम्ही व्यक्त होता त्यावेळेला होय म्हणणाऱ्यांची टक्केवारी आहे चौऱ्याऐंशी टक्के आणि नाही म्हणतायत सोळा टक्के.
बरं, आजच्या काळातही असे असंख्य मतदार आहेत की ज्यांना असं वाटतं की नुसता हायफाय आमदार खासदार असून उपयोग नाही, तो जनतेची मतदारसंघातली छोटी मोठी कामं करणारा असावा, रात्री अपरात्री फोन उचलणारा असावा, अडीनडीला मदतीला धावणारा असावा, बारसं बारव्याला सण समारंभाला हजेरी लावणारा असावा. काही मतदार असेही असतात त्यांना आपला लोकप्रतिनिधी आमदार खासदार चांगला शिकला सवरलेला उच्च शिक्षित फाड फाड इंग्रजी बोलणारा असावा असं वाटतं, विजनवाला असावा, भविष्याशी नातं सांगणारा असावा. त्याने फोन उचलला नाही तरी चालेल, पण तो बारसं बाराव्याला नाही आला तरी चालेल, पण त्यानं त्याला दिलेली कामं ही प्रामाणिकपणे पार पाडावीत आणि तसं वाटण्यामध्ये काही गैरसुद्धा नाहीये, काही नवल वाटायचं कारणही नाही. खरं तर प्रत्येक लोकप्रतिनिधींची कामं जबाबदाऱ्या ठरलेल्या आहेत, त्यांनी त्या प्रामाणिकपणे पार पाडल्या तर मतदारसंघाचा समाजाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. पण आपल्यापैकी अनेक जण अजूनही इमोशन्सला, भावनांना प्राधान्य देणारे असतात. अशा इमोशनल फुलांची संख्या जोवर जास्त आहे तोवर भावनांच्या लाटेवरती निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींची कमतरता नसेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.